नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा रेल्वे फाटकजवळ मोठा कंटेनर रस्त्यावर आडवा झाल्याने महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान धुळे सुरतकडे जाणारा मोठा कंटेनर क्रमांक NL 01 AC 0661 यावरील चालक चिंचपाडा रेल्वे रुळावरून कंटेनर काढत असताना रेल्वे फाटकावरील लोखंडी पोल कंटेनरला लागल्याने निघताना कंटेनरवरील चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्यावर आडवा झालाय. कंटेनरने संपूर्ण रस्ता बंद केल्याने महामार्ग दोन्ही बाजूने वाहतूक व्यवस्था ठप्प झाली आहे. धुळे सुरत महामार्गावरील बेडकी नाका ते फागण्यापर्यंत चौपदरीकरणाचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने चिंचपाडा रेल्वे रुळावरूनच वाहतूक सुरू आहे. ATT बसमधील सर्व प्रवासी गेल्या 3 तासापासून हैराण झाले आहेत. महामार्गावर चिंचपाडा दूरक्षेत्राचे पोलीस कर्मचारी, महामार्ग सुरक्षा पोलीस यांनी बंदोबस्त ठेवला आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी.